हा ना, पण त्यांना पाईप टाकून द्यायला लावावं लागेल ना. जाऊ मी.
हा पूल आहे शिरापूर आणि राजुरी च्या मधला जो पूल आहे
ते उलट आपलं पळून जावं लागेल ते आडून.
त्याचं काम चालू आहे. हा रस्ता, हा जो रेल्वे ट्रॅक आहे हा सरळ जातो राजुरी रेल्वे स्टेशनकडे. इथे पण काम भरपूर स्पीडमध्ये चालू आहे बघा. बघा हे लेवलचं काम चालू दिसतंय काहीतरी. हे बघा लेवलिंगचं काम चालू आहे बघा इथे. हा बघा हा ब्रिज जो आहे हा ब्रिज शिरूर आणि अहिल्यानगर जो हायवे आहे त्याला जोडतो. ह्या ब्रिजवरून वरतून गाड्या जातील आणि खाली जो आहे तो आपला रेल्वे ट्रॅक असेल, त्यावरून रेल्वे धावेल. हे बघा इकडे काम बरंच युद्ध पातळीवर चालू आहे. इथेच काम बरंच अडकलेलं होतं बघा. गेल्या वेळेस एकदा आलो होतो तेव्हा इथे काम खूपच म्हणजे कमीच होतं, काहीच नव्हतं इथं, पूर्ण पाणी साचलं होतं आणि कसलंच काम झालेलं नव्हतं बघा. आणि हे बघा इथून एक किलोमीटर थोडं पुढं गेलं, एक ते दीड किलोमीटर, तर मागच्या वेळेस जी आपली रेल्वे आली होती, जे नवीन ट्रॅक घेऊन आलेली होती रेल्वे, ती तिथपर्यंत आलेली होती बघा. याच्या एक ते दीड दोन किलोमीटर जास्तीत जास्त पुढे आहे तो ट्रॅक, तिथपर्यंत काम पूर्ण झालेलं आहे बघा. आणि मला वाटतं आता रायमोपासून पण नवीन ट्रॅक टाकण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता हे काम पूर्ण झालं म्हणजे बीडपर्यंत लवकरात लवकर रेल्वे यायला तयार. लवकरात लवकर करण्याचं उद्दिष्ट चालू आहे कामाचं. बघा हा कसा भराव केला जातो, लेवल.
ही मातीची लेवल केली जाते. आणि खरं तर बघा, रेल्वेसाठी लेवल खूप गरजेची असते बघा, कारण ट्रॅक हा एक लेवलमध्ये टाकला जातो, चढ उतार वगैरे काही असं नसतं रेल्वेसाठी. त्यामुळे हे एकदम ॲक्युरेट अशी लेवल घेतात, व्यवस्थित लेवल घेतात आणि मगच पुढे ट्रॅक वगैरे हाताळण्याचं काम सुरू होतं. इकडे पुढे आपण आता पुलाचं काम चालू आहे बघा, राजुरीजवळ आहे पुलाचं काम, तेही फार प्रगतीपथावर आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, राजुरी रेल्वे स्टेशनला खूप दिवसानंतर भेट दिली होती, तर तिथलंही काम खूप प्रगतीपथावर दिसतंय. खरं तर मागच्या वेळेसपेक्षा खूप म्हणजे कामाची गती बरीच वाढलेली आहे. पूर्ण गती अशी नाही म्हणता येणार, पण आहे गती वाढलेली आहे बरीच आणि काम पण जरा चांगलं चालू आहे आता. हा बघा, हा रस्ता शिरूरकडे जाणारा हा रस्ता आहे. तर हा जो पूल बांधलेला आहे यावरून गाड्या जाणार आणि खाली ये बघा खालून रेल्वे. दाखवण्यापुरतं इथं एवढंच आहे, एवढंच काम चालू आहे. तिथलं काम पूर्ण झालं की मग ट्रॅक टाक, खडी टाकून ट्रॅक टाकण्याचं काम चालू होईल आणि तेव्हा एकदा आपण आणखीन एकदा भेट देऊ आणि पाहूयात पुढे काय काय काम होत आहे अजून. चला तुर्तास तर एवढंच दाखवतो. चला बाय.